1949च्या कायद्यात दुरुस्ती करून बौद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मुख्य मागणीसह नांदेड येथे विभागीय महसूल कार्यालय निर्माण करावे, तसेच नांदेड तहसीलचे विभाजन नांदेड दक्षिण व नांदेड उत्तर अशी दोन कार्यालये निर्माण करण्यात यावीत. या व इतर अन्य मागण्यांकरिता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष तथा केंद्रीय सदस्य भगवान ढगे यांच्या नेतृत्वाखाली नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रचंड घोषणाबाजी करत तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात. 1949चा महाबोधी कायदा रद्द करा, महाबोधी कायदा 1949 रद्द करा, रद्द करा. मी भगवान ढगे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा केंद्रीय सदस्य आणि नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देखील मला शासनाचा मिळालेला आहे. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे हिंदूंच्यापासून त्या ठिकाणी जे पंड्या लोक आहेत त्यांच्यापासून मुक्त करण्यात यावं आणि ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि 1949चा जो कायदा आहे त्या ठिकाणी जी समिती आहे त्या समितीमध्ये सगळं हिंदूंचंच प्राबल्य आहे, त्यामुळं त्या सगळी समिती बरखास्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे आमचं जे नांदेड येथील जे गुणवत्तेच्या आधारावर महसूल आयुक्तालय नांदेडला झालं पाहिजे. त्याचप्रमाणे नांदेडच्या तहसीलचे विभाजन करून नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर अशी दोन तहसील कार्यालये निर्माण करण्यात यावीत. त्याचप्रमाणे जे आमच्या मिल भागामध्ये NTC एरियामध्ये जे नागरिक राहतात त्यांना बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी घरकुल योजना नाही, तर त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई घरकुल योजना ही लागू करण्यात यावी अशा पद्धतीची देखील आमची मागणी आहे. आणि जे आमचे समाजभूषण पुरस्कार्थी आहेत त्यांना दरमहा 10,000 रुपयाचं अनुदान हे शासनानं, महाराष्ट्र शासनानं द्यावं. त्याचप्रमाणे गेली 6 महिन्यापासून प्रलंबित असलेला प्रश्न म्हणजे विशेष कार्यकारी अधिकारी हे समाजभूषण पुरस्कार्थींना देण्याचा नियम असताना, कायदा असताना या ठिकाणी ते प्रकरण प्रलंबित ठेवलेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की समाजभूषण पुरस्कार्थींना विशेष कार्यकारी अधिकारी पदावर नियुक्त्या द्याव्यात. आणि आमचं हे जे आज जे आंदोलन आहे, खऱ्या अर्थानं आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि आज देशामध्ये जे प्रार्थना स्थळं आहेत, मग ते हिंदूंचं राम मंदिर असो किंवा ख्रिश्चनांचं गिरजाघर असो किंवा मुस्लिमांची जी बाबरी मस्जिद असो, ह्या सगळ्या ज्या धार्मिक स्थळं आहेत, शिखांचा गुरुद्वारा आहे, त्या ठिकाणी त्या त्या धर्मांच्या धर्मगुरूंना त्या ठिकाणी ताबा आहे. परंतु दुर्दैव असं आमचं असं आहे की आजही आम्हाला हे ज्या भगवान बुद्धांना जिथं ज्ञानप्राप्ती झाली बुद्धगया आहे ते, या बुद्धगया येथील बुद्धविहार हे त्या ठिकाणी हिंदूंच्या ताब्यात आहे आणि ते बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावं, आमच्या धम्मगुरूंच्या, आमच्या भंतेजींच्या ताब्यात द्यावं, या प्रमुख मागणीसाठी आजचं हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.